लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धडक कारवाई. दहा लाखाची लाच स्वीकारताना अटक. जालना महानगरपालिकेचे पहिले आयुक्त संतोष खांडेकर हे आज लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाच्या कारवाईत दहा लाख रुपये लाच स्वीकारताना रंगेहात अटक झाल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित तक्रारदाराकडून प्रशासकीय कामकाजासंदर्भात सोय करण्याच्या मोबदल्यात दहा लाख रुपयाची मागणी केल्याचा आरोप होता. तक्रारदाराने याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार एबीसीच्या अधिकाऱ्यांनी जाळे रचून आज प्रत्यक्ष कारवाई केली. कारवाई दरम्यान आयुक्त संतोष खांडेकर यांनी कथितपणे मागितलेली लाच स्वीकारल्याचे आढळल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पथकाकडून सुरू आहे. त्याचबरोबर या घटनेमुळे जालना महानगरपालिकेत तसेच शहरात मोठी खळबळ उडाली आहे. नागरिक आणि कर्मचारी वर्गामध्ये या कारवाईची मोठी चर्चा रंगली असून प्रशासनातील प्रामाणिकतेवर प्रश्नचिन्ह.